नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची विज्ञान कृती पुस्तिकेमधील कृती क्रमांक 9 ते कृती क्रमांक 12पर्यंत पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला सातवीच्या वर्गाची विज्ञान कृती पुस्तिका पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सातवी विज्ञान कृती पुस्तिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा. त्या ठिकाणी कृती पुस्तिकेमधील संपूर्ण प्रयोग व संपूर्ण कृती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. कृती क्रमांक 9 बल. नोंदी लिहायच्या आहेत. अनुमान, वस्तूवर बल लावल्याने होणारे विस्थापन आणि कार्य यांचा संबंध आपण पाहिला. कार्य आणि ऊर्जा संबंधाची माहिती करून घेतली. 3. कार्य करण्याच्या क्षमतेलाच ऊर्जा म्हणतात. 4. बल हे त्याने निर्माण केलेल्या त्वरणाने मोजले जाते. कृती क्रमांक 10 उष्णतेचे सुवाहक व दुर्वाहक. पहा त्या ठिकाणी निरीक्षणे नोंदवायची आहे तक्त्यामध्ये. वस्तू स्टीलचा चमचा गरम, 2 तांब्याची पट्टी सळई खूप गरम, 3 कंपासमधील डिव्हायडर धातू असल्यास गरम, प्लास्टिकचा असल्यास वातावरणाइतकाच थंड, 4 पेन्सिल वातावरणाइतकीच थंडी आणि 5 प्लास्टिकची पट्टी वातावरणाइतकीच थंड. निष्कर्ष, यावरून काय निष्कर्ष काढाल? उत्तर, धातू उष्णतेचे सुवाहक आहेत, प्लास्टिक, लाकूड, अधातू उष्णतेचे दुर्वाहक आहेत. कृती क्रमांक 11 भौतिक आणि रासायनिक बदल निरीक्षण करा. पहा या ठिकाणी जे चित्र देण्यात आलेलं आहे त्याचं निरीक्षण करायचं आहे आणि त्यावर आधारित प्रश्न उत्तर आपल्याला सोडवायचे आहे. प्रश्न पहिला, वरील चित्रांमध्ये दिसणारे कोणते बदल हे तात्पुरते आहेत? उत्तर, कागदाच्या तुकड्यांमधून लोखंडी खिळे वेगळे काढणे आणि बर्फाचा खडा वितळून त्याचे पाणी होणे. दुसरा प्रश्न, कोणते बदल हे कायमस्वरूपी आहेत? उत्तर, आंबा पिकणे आणि कळीचे फुलात रूपांतर होणे. तिसरा प्रश्न, कोणत्या बदलांमध्ये मूळ पदार्थ बदलला? उत्तर, कच्चा आंबा पिकणे. 2. कळीचे फुलात रूपांतर होणे. चौथा प्रश्न, कोणत्या बदलांमुळे मूळ पदार्थ तसाच राहिला? उत्तर, बर्फाचा खडा वितळून त्याचे पाणी तयार होणे. 2. कागदाच्या तुकड्यांमधून लोखंडी खिळे वेगळे काढणे. पाचवा प्रश्न, कोणत्या बदलांमध्ये नवीन गुणधर्माचा नवीन पदार्थ तयार झाला? उत्तर, 1 आंबा पिकणे आणि 2 कळीचे फुलात रूपांतर होणे.
दुसरा प्रश्न करून पाहूया. त्यातील पहिला प्रश्न, एका परीक्षा नळीत साखर घ्या व परीक्षा नळीला उष्णता द्या. काय होते त्याचे निरीक्षण करा. काय शिल्लक राहिले किंवा बाष्पन पात्रात साखर घेऊन त्याला उष्णता द्या. साखरेत कोणते बदल होतात? उत्तर, साखरेला उष्णता दिली असता विशिष्ट तापमानाला साखर वितळेल आणि काळा पदार्थ शिल्लक राहील, त्यास कार्बन असे म्हणतात. दुसरा प्रश्न, मॅग्नेशियमची फीत चिमट्याने पेटत्या ज्योतीवर धरून निरीक्षण करा. वरील दोन्ही क्रिया घडताना काय बदल झाले आहेत? उत्तर, फीत पेट घेईल आणि हवेत प्रखर प्रकाशझोत निर्माण होईल आणि पांढरी भुकटी तयार होईल. ही सफेद भुकटी मॅग्नेशियम ऑक्साईडची असेल. तिसरा प्रश्न सांगा पाहू. त्यातील पहिला प्रश्न, काचेच्या तुकड्यांपासून तुम्ही गोलाकार कडे बनवले, त्याचा आकार बदलून पूर्वीसारखाच तुकडा कसा बनवाल? उत्तर, काचेच्या तुकड्यांपासून बनवलेल्या गोलाकार कड्याला मध्यभागी गरम करून मूळ आकार देता येईल. गरम केल्यामुळे ते कडे नरम होईल. त्यानंतर त्याच्या टोकांवर दाब देऊन त्याला हवा तो आकार देता येईल. दुसरा प्रश्न, मेणबत्ती वितळून पुन्हा मेणबत्ती कशी तयार करता येईल? उत्तर, त्याचे घट्ट मेण जमा होईल. हे घट्ट झालेले मेण गरम करून पुन्हा वितळावे. हव्या त्या साच्यात ओतावे, वात घालावी, मेण थंड व घट्ट होऊ द्यावे. मेणास सुगंध व रंगही घालता येईल. मेण घट्ट झाल्यावर याच्यातून बाहेर काढावे. चौथा प्रश्न करून पाहूया. त्यातील पहिला प्रश्न, खडूचा तुकडा घेऊन तो बारीक लहान करीत राहा, काय होईल? उत्तर, त्याचे अत्यंत सूक्ष्म कणांमध्ये रूपांतर होईल. दुसरा प्रश्न, शाईचे थेंब रुमालाने पुसा. रुमालाच्या कापडावर काय परिणाम होईल? उत्तर, रुमाल शाई शोषून घेईल आणि त्याचा रंग शाईच्या रंगासारखा होईल. तिसरा प्रश्न, अत्तराच्या बाटलीचे झाकण उघडले तर काय होते? उत्तर, त्याचा सुगंध संपूर्ण खोलीत पसरेल आणि उपलब्ध असणारी सर्व जागा व्यापेल. पाचवा प्रश्न करून पहा. त्यातील पहिला प्रश्न, भांड्यात पाणी घेऊन झाकण ठेवा व उकळी येईपर्यंत भांडे तापवा. झाकणाच्या आतील बाजूस बघा, काय दिसते? उत्तर, भांड्यावर ठेवलेल्या झाकणाच्या आतील बाजूला पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतील. उकळत्या पाण्यातील वाफेचे संघनन झाल्यामुळे हे थेंब तयार झाले. दुसरा प्रश्न, फवारणीच्या पंपात पाणी भरून फवारा उडवा व त्याचे निरीक्षण करा. उत्तर, फवारणीच्या पंपात पाणी भरून फवारा उडवल्यास पंपातून पाण्याचे अत्यंत सूक्ष्म कण बाहेर येतील. कृती क्रमांक 12, मूलद्रव्याच्या संज्ञा. पहा, त्या ठिकाणी आपल्याला मूलद्रव्याच्या संज्ञा लिहायच्या आहेत, आपण लिहिलेल्या आहेत.
पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची विज्ञान कृती पुस्तिकेमधील कृती क्रमांक 9 ते कृती क्रमांक 12पर्यंत पूर्ण केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.